आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. टिंगरेनगरमधून 1 कोटींचे अंमली पदार्थ जप्त, अंमली पदार्थ विरोधी पथकाची कारवाई, तिघांना अटक. गेल्या काही महिन्यांपासून पुण्यात ड्रगचा साठा सापडण्याच्या घटना वाढत आहेत. अंमली पदार्थाचे हब झालेल्या पुणे शहरात गुन्हे शाखेनं लोहगाव इथून तब्बल 1 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या कारवाईत तिघांना अटक करण्यात आली आहे. श्रीनिवास संतोष गोदजे, वयवर्ष 21, राहणार धानोरी. रोहित शांताराम बेंडे, वयवर्ष 21, राहणार लोहगाव. निमिष सुभाष अबनावे, वयवर्ष 27, राहणार विघ्नहर्ता अपार्टमेंट, टिंगरेनगर, लोहगाव अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. याबाबत पोलीस हवालदार संदीप दामोदर शिर्के यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टिंगरेनगर येथील विघ्नहर्ता अपार्टमेंट इथं तिघे जण आले असून त्यांच्याकडे अंमली पदार्थ असल्याचा संशय असल्याची बातमी अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तिथं जाऊन पाहिलं असता तिघे जण रोडच्या कडेने उभे होते. त्यांची झडती घेतल्यावर त्यांच्याकडे 471 ग्रॅम मफेड्रॉन, 4 मोबाईल, दुचाकी, कार आणि 2 इलेक्ट्रॉनिक वजन काटा असा 1,89,460 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस आयुक्त अमितेश कुमारसह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक उल्हास कदम तपास करत आहेत. Action Maharashtra News. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.